सर्वांना. काय चाललं आहे तुमचं? तर माझा चालला आहे स्वयंपाक. आमच्याकडे येणार आहे जेवायला. तर ही बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवली आहे अशी. आणि हा आहे भात. हा असा जिरा राईस बनवला आहे, काय दिसत नाही. आणि ही आहे खीर. असं भरपूर असं तूप घातलेलं आहे आणि खीर आहे, मस्त खीर. आणि इकडे आहे डाळ, हे बघा. आणि हे आहेत पापड, लोणचं. तर कसं वाटलं सगळं जेवण मी करत आहे, बनवत आहे, तर कसा वाटलं व्हिडिओ तुम्हाला? नक्की नक्की व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सांगा कसं झालेलं आहे. तर चला या जेवायला सर्वांनी.